J J A S R R R.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती.
मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकते. आज सावित्रीबाई यांची पुण्यतिथी असल्याने मी आज चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी इच्छा आहे. काढली. त्यांनी जेव्हा मुलींसाठी शाळा काढली तेव्हा तिथल्या लोकांनी त्यांच्या अंगावर चिखलफेक, दगडफेक मारून त्यांना खूप मारहाण केली. पण तरी त्यांनी मारहाण नाही त्यांनी तरी त्यांनी माघार घेतली नाही. त्यांचा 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 ठाम निर्णय होता की आपण मुलींना शिकवायचं. आपण मुलींना शिकवलं नाही तर त्या पुढे जातील का? नाही, तर फक्त मुलेच जातील. म्हणून त्यांनी मुलींसाठी शाळा काढली.
मला होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केलेत. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केलेत. जमेल तेव्हा जमेल तसं सोयीनुसार माझे कौतुक करता, पण खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी आज खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा जसा बोटास कालवावा तशा सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेभान झालाय असे होईल मला काय माहीत. मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या, श्राप, दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच शब्दात सांगायचे तर तुमच्याच शब्दात सांगायचे तर मी रात्रंदिवस झुजले होते. आणि याची फेड म्हणून आज हे कसले खाऊ ते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी एक गाराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको जोडायचे म्हणून भाषणही जोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा गोळत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी एक गाराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.
न फिटे ऋण जन्म द्यायचे, जी जन्मदात्री आई आहे तिचे ऋण कधीही फिटणार नाही. तसंच सावित्रीबाई ही कर्मदाती आहे, तिने आपल्याला शिक्षणाचा मार्ग दाखवलेला आहे. तसंच तिचेही उपकार आपल्याकडनं कधीही फिटणार नाही. आणि अशा सावित्रीमाईचा आज मृत्यू दिन म्हणजेच पुण्यतिथी आहे.
तयास मानव म्हणावे का? ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ही कविता त्या काळात सावित्रीबाईंनी लिहिलेली आहे. आपल्याला तर किती स्वातंत्र्य आहे. मला कविता करता येते का? मला सावित्रीबाईंबद्दल लिहिता येतं का? थोडंसं प्रोत्साहन घ्यायचंय आणि तयारी करायची. घरी गेल्यानंतर फक्त सावित्रीबाईंबद्दल ऐकलं सोडून द्यायचं नाही, तर सावित्रीबाई त्यांचे विचार आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न करायचा.